पुण्यातल्या शनिवार वाड्यात नमाज पठण करण्यात आल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. भाजपा खासदार मेधा कुलकर्णी यांनी हा व्हिडिओ पोस्ट केलाय. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पतित पावन संघटनेकडून शनिवार वाड्यात जाऊन जोरदार आंदोलन देखील करण्यात आले. तसेच सदर जागी गोमूत्र सुद्धा शिंपडण्यात आले. या आंदोलनावेळी खासदार मेधा कुलकर्णी यांनी काय म्हटलंय आणि डीसीपी कृषिकेश रवाळे यांनी या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय माहिती दिली आहे, पाहूयात.
सोशल मीडियावरून हा व्हिडिओ आला त्यावेळी आम्ही पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांना आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना हा व्हिडिओ पाठवलेला आहे. पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी मला असं सांगितलं की आम्ही ताबडतोब त्या लोकांना बाहेर काढले. म्हणजे ती मंडळी आली होती आणि त्यांनी ती कृती केली हे निदर्शनास येत आहे. म्हटलं कधी केलं होतं हे, तर म्हणे की एका शुक्रवारी दुपारी दीडच्या सुमार सुमारास हे कृत्य घडलेलं आहे. अशा प्रकारे जर का आपल्या ऐतिहासिक वास्तूंमध्ये कित्येक ठिकाणी आपण पाहतो की कबरी बांधलेल्या आहेत, कित्येक ठिकाणी नमाज पडतात आणि मग असं असं हळूहळू करून त्यांची ती जागा वक्फ म्हणून डिक्लेअर करतात. अशा प्रकारची कुठलीही कृती पुण्यामध्ये आम्ही होऊ देणार नाही. यासाठी पुण्यातला सकल हिंदू समाज एकत्र आहे. सर्व धर्म संस्था आणि जागरूक हिंदू बांधव भगिनी एकत्र आहेत आणि त्यामुळे आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत.
तर कसा तू इकडून वायर आहे.
ताई, ताई पर्यटन स्थळी
ताई, व्हिडिओ कधीचा आहे तो नेमका?
आलेला आहे आणि अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार तो शुक्रवारचा दीड वाजताचा असावा.
ताई पर्यटन स्थळी किंवा
व्हायला पाहिजे. हळूहळू करून हे लोक नमाज पडतात आणि मी स्वतः वक्फच्या नवीन कायद्याचा अभ्यास करण्यासाठीचा जो गट होता त्या कमिटीमध्ये होते. वक्फ बाय युजर ज्या ठिकाणी ते नमाज पडायला सुरुवात करतात, कालांतराने ती जागा आमची आहे, वक्फची आहे म्हणून क्लेम करतात आणि म्हणून आम्ही सगळेजण सजग आहोत. या संदर्भात कडक कारवाई केली जावी. ज्यांनी या ठिकाणी येऊन नमाज पडला, पर्वतीमध्ये सुद्धा अशा काही घटना आढळलेल्या आहेत, सारसबागेमध्ये अशा काही घटना आढळलेल्या आहेत. त्यामुळे आता हे जे काही हातपाय पसरणं चालू आहे त्याचा वेळीच पाय बंद केला
हे जाणून बुजून सगळं केलं जातंय असं म्हणणं आहे का?
अगदी जाणून बुजून केलं जातं.
कारण का शनिवारी पर्यटक जर समजा आले असतील आणि त्यांच्या प्रार्थनेची वेळ
पडावा, त्यांच्या प्रार्थनेच्या वेळेला त्यांनी बाहेर पडू नये.
ताई, तुम्ही निषेध कसा व्यक्त केला आज ते पण
बोला.
आज कसा निषेध व्यक्त केला तुम्ही?
आज आम्ही शिवगर्जना शिववंदना करून छत्रपती शिवाजी महाराज यांनी नवीन स्वराज्याची स्थापना केली, त्यांच्या वंदनेनी आज आम्ही या भागाचं शुद्धीकरण केलेलं आहे.
हे दीप प्रेम बघ एकदा.
आणि गोमाता ज्यांना आपण दैवत मानतो असं गोमातेचं गोमूत्र शिंपून आम्ही या ठिकाणी चला ताई बाहेर जा.
बघितलं नाही मी, त्याला विचारतो मी, थांबा. मी बोंब धरला, मी बोंब धरला, मला माहितीच नाही ना गणपती गणपती बसवण्याची पण तुमची
किंवा त्याला फोन करायला त्याला फोन करायला सांग.
अशी आहे की या ठिकाणी माघी गणेश उत्सव हा केला जात होता. इथे माझ्याबरोबर पेशवे बाजीराव पेशवे प्रतिष्ठानचेही अधिकारी आहेत, जगन्नाथजी लडकत आणि अन्य मंडळी आहेत. आणि माघी गणेश उत्सव या ठिकाणी होत होता. गणेश उत्सव साजरा करायला मात्र बंदी, जो या ठिकाणी प्रामुख्याने शनिवारवाडामध्ये पारंपरिकरित्या होत होता त्याला बंदी, आणि नमाज पढायला इथे कसं चालू देऊ आम्ही? आम्ही हे चालू देणार नाही.
ठीक आहे.
का राज्यसभा खासदारांना सुद्धा पोलिसांनी स्थानबद्ध केलं होतं. काय नेमकी परिस्थिती आहे आणि आंदोलन?
बघा, आजचं जे आंदोलन झालं, काल जी घडलेली घटना होती की शनिवार वाड्यामध्ये जी A S I protected monument आहे त्याच्यामध्ये रिलिजियस प्रेयर केल्या गेल्या. त्या रिलिजियस प्रेयरच्या अनुषंगाने आजचा जो मोर्चा निघाला गेला, याच्यामध्ये पूर्वी जी कारवाई झाली, तो मोर्चा निघाला तिथे एक साईडला आहे, पण जे पण तक्रार दिल्या जाईल ए एस I चे जे अधिकारी कर्मचारी आहेत, ज्या प्रकारे ते त्यांची कंप्लेंट असेल त्या प्रकारे कंप्लेंट घेऊन आपण पुढील कारवाई करणार आहे.
सर, तो व्हिडिओ नेमका कधीचा आहे याचा शोध घेतलाय, कारण त्यांच्या म्हणण्यानुसार हा शुक्रवारचा व्हिडिओ म्हणजे दोन दिवसापूर्वीचा.
आम्ही शोध घेतलेला आहे पूर्ण, नुकताच म्हणजे एक दोन दिवसातला हा व्हिडिओ आहे, पण त्याची पूर्ण डिटेलिंग काढणं, कोण होते कोण नाही होते, त्याचा पुढील तपास बाकी आहे.
मेधा कुलकर्णीने आठ दिवसांनी
राज्यसभा खासदार मेधा कुलकर्णी यांनी या ठिकाणी आंदोलन करणार आहेत, याची परवानगी घेतली होती का? किती कार्यकर्त्यांसह येणार किंवा परवानगीमध्ये आपण काय लिखित दिली होती?
बघा, जे पण इथे जे होणारा मोर्चा होता तेवढ्याचीच परवानगी होती. बाकी जे पण आहे ए एस I वाले ज्या प्रकारे कंप्लेंट देतील त्या प्रकारे पुढील कारवाई होईल.
त्यांनी आठ दिवसाची मुदत दिली आहे की ही मजार काढून टाका, नाहीतर पुन्हा आंदोलन करेल. मध्यवर्ती भाग आहे, सातत्याने तणावाची परिस्थिती होती. यावर पोलीस काय कारवाई करणार आहेत?
तेच आहे, हे पूर्ण A S I protected monument आहे. ए एस I ना जे पाहिजे त्या प्रकारे आम्ही सिक्युरिटी नक्कीच देणार आहे. सिक्युरिटीमध्ये कुठेही लॅप्स नसेल, जसं आज पण झालं, ए एस आयचे जे पण प्रॉपर्टी आहे त्याला कुठेही पोलिसांनी हात लावून नाही दिला आहे. ए एस आयचं जेवढं पण रेलिंग आहे, जेवढं पण कंपाऊंड आहे, त्याच्यामध्ये कोणालाही जाऊ नाही दिलेलं आहे आपण. त्याच प्रकारे नेहमी नेहमीच आम्ही ही भूमिका ठेवणार आहे. बाकी ए एस आयनी ज्या प्रकारे कंप्लेंट दिली तशी आपण पुढे कारवाई करणार आहे.
सर, तुम्ही आंदोलनाला परवानगी होती म्हणताय, कुठल्या आंदोलनाला? आतल्या आंदोलनाला का बाहेरच्या? नेमकी कुठल्या?
त्याची पूर्ण माहिती आम्हाला तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये दिल्या जाईल.
सर, जर व्हिडिओ एखादा व्हायरल होतोय, आतमध्ये अशा जर गोष्टी घडतायत, पोलिसांची जरी चूक नसली तरी महापालिकेचं प्रशासन या ठिकाणी सिक्युरिटी देत असतं. महापालिका प्रशासन काय झोपा काढतंय? कारण प्रत्येक वेळेला जर अनेक ठिकाणी असे वाद होत असतील तर तुम्ही महापालिकेला या संदर्भातलं पत्र देणार आहेत का?
असं नाही आहे, जे जेव्हा पण टुरिस्ट वगैरे येतात त्यांच्यासाठी त्यांनी सिक्युरिटी वगैरे दिलेली आहे. जेव्हा पण ते पोलिसांना सिक्युरिटी मागतात, सिक्युरिटी आपण वाढवून देत असतो. असे काही घटना आहे, आम्ही संयुक्तिक चर्चा करून याच्यावर निवारण काढू.
सर, दोन धर्मांमध्ये तेढ निर्माण करण्याचा सगळा प्रकार असं आरोप केला जातो आणि त्यामुळे खासदार मेधा कुलकर्णी यांच्यावरती गुन्हा दाखल करावा अशी देखील मागणी होत आहे. असं काही कारवाई केली जाणार आहे?
बघा, मी अ, पुन्हा ते सांगतो, ही ए एस I प्रॉपर्टेड हे आहे. आमचं इथे काम आहे की ए एस आयची जी पण पूर्ण प्रॉपर्टी आहे, हा पुन्हा शनिवार वाडा आहे, त्याला काही व्हायला नाही पाहिजे, त्याच्यामध्ये काही छेडछाड नाही व्हायला पाहिजे. आज आम्ही त्याच प्रकारे गेलेलं आहे. कोणालाही रेलिंग पण पार नाही करू दिलेली आहे, जर आपण आपण तुम्ही सर्वांनी बघितलेलं आहे. त्याच प्रकारे पुढील पण आम्ही कारवाई करेल. जसं ए एस आयची तक्रार असेल तर त्याच्यावर आम्ही कारवाई करणार आहोत.
ठीक आहे, thank you sir, thank you.